नमस्कार. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, बऱ्यापैकी वेगवेगळ्या भागातनं आता माल चालू व्हायला लागलेले आहेत आणि मालही चांगले आहेत. आणि अशातच Rajasthan मधल्या मालांचा आता शेवट होत असल्याकारणानं एकदम काळे पडलेले हिरवे माल हे वेगवेगळ्या राज्यात विक्रीला येत आहेत आणि त्यामुळं हलके माल असतील तर त्या मालांचं डिमांड हे सगळीकडे कमी झालेलं आहे. परंतु महाराष्ट्रातले जे चांगले माल आहे त्यांचं डिमांड हे टिकून आहे, कारण महाराष्ट्रातले पाणीदार मालाला हे डिमांड अगदी कितीही मंदी झाली तरी त्याचा उठाव हा Gujrat आणि Rajasthan पेक्षा जाग त्या मालापेक्षा आपल्या मालांना हा डिमांड हा वाढलेला आहे. परंतु आता जर वेगवेगळ्या जिल्ह्यातला आढावा घेतला तर जाग्यावर जे मागच्या हप्त्यात रेट होते त्याच्यापेक्षा आता कमी झालेले आहेत. त्याचं कारण आहे की नक्कीच Rajasthan आणि Gujrat च्या मालाचा इफेक्ट त्याच्यावरती आहे, परंतु इतकंही कमी झालेले नाही आहेत. जे जागेवरती घेत आहेत ते टॉप क्वालिटीचेच माल घेत आहेत आणि आज असे माल मार्केटमध्ये आल्यानंतर चांगले रेट पाहायला मिळत आहेत. आजही दीडशे पावणे दोनशे रुपये किलोपर्यंत मालाची विक्री होते जर त्या क्वालिटीचे माल आले. आणि जागेवरती जे गोटीचं प्रमाण रिजेक्शन केलं जातं किंवा मोठ्या साईजचाच माल घेऊन जा घेतला जातो, अशा मालांचं मार्केटमध्ये डिमांड हे चांगलं आहे. पण लहान मालांचं डिमांड हे सध्या Rajasthan मधील हलक्या मालामुळं त्याचं डिमांड थोडंसं कमी झालेलं आहे. आणि बऱ्यापैकी Rajasthan मधून जो ग्राहक वर्ग तिथनं काम संपला की डायरेक्ट महाराष्ट्रात येऊ पाहतोय, कारण Gujrat च्या मालापेक्षा महाराष्ट्रातल्या मालांनाच डिमांड हे वेगवेगळ्या राज्यामध्ये विक्रीला असल्या कारणानं आता तेही ग्राहक हे पुण्याच्या ठिकाणी यायला लागले आहे. कारण महाराष्ट्रातल्या संपूर्ण मार्केटचा अंदाज घेतला तर आता कुठेही गाड्यांची लोडिंग होऊ शकत नाही अशी परिस्थिती असताना पुण्यामधून रेल्वे लक्झरी आणि वेगळ्या भाजीपाला फळांच्या गाड्यातनं माल वितरित होत असल्यामुळं आणि मॉलचं ग्राहक असल्यामुळं आपल्याला पुण्यामध्ये रेट हे चांगले मिळत आहेत. आणि म्हणून शेतकरी बांधवांना आता भयभीत व्हायचं काय कारण नाहीये. ही चार दोन दिवसाची मंदी ही जाणवती ती Gujrat आणि Rajasthan च्या मालामुळं नक्कीच जाणवती, पण Rajasthan चा माल हा एक दहा बारा दिवसात बऱ्यापैकी कमी होईल आणि तिथेही जे माल विकले जात नाहीत, आज दोन रुपये तीन रुपये चार रुपये गोटीचे रेट झालेले आहेत, पण तरी ग्राहक घेत नाहीये, माल शिल्लक राहत आहेत. परंतु आजही तीस चाळीस रुपये गोटी किंवा पन्नास साठ रुपये गोटी चांगल्या मालाची ही पुण्यामध्ये विक्री होती किंवा टॉप असेल तर सत्तर पंच्याहत्तर पण होती. पण अशा परिस्थितीमध्ये मोठ्या मालांचं डिमांड हे महाराष्ट्रातल्या मालाचं पुण्यामध्ये हे टिकून आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज उत्तर महाराष्ट्रातनं पण बरेचसे फोन येत आहेत की Nashik मार्केट कधी चालू होईल. नक्कीच Nashik मार्केट सुद्धा आपण लवकरात लवकर चालू करू, पण तोपर्यंत Rajasthan मधला ग्राहक हा महाराष्ट्रात येस तोपर्यंत Nashik ला सुद्धा चांगल्या मालांचं डिमांड हे कमी प्रमाणात होऊ शकतं, कारण पुण्यामध्ये लोकल ग्राहक हे मुंबई, पुणे आणि गोव्याचं असल्या कारणानं सध्या उत्तर महाराष्ट्रातनंही गाड्या पुण्याकडेच येत आहेत आणि त्यांचे चांगले पैसे बनत आहेत. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, आता गडबडून जायचं कारण नाही. ही चार दोन दिवसाची मंदी का पडली, कशी पडली हे तुम्हाला मागच्या क्लिपमध्ये पण सांगितलं, कारण ईदचा इफेक्ट होता, माल शिल्लक होते. आणि आत्ता जर पाहिलं तर मध्ये आधी पाऊस होतोय आणि टेम्परेचर Rajasthan आणि Gujrat मध्ये जर पाहिलं तर टेम्परेचर Rajasthan मध्ये पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस, बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस साधारणतः Gujrat चं टेम्परेचर आहे आणि महाराष्ट्रातलं टेम्परेचर जवळजवळ सगळीकडे चाळीस आणि काही भागात बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत झालेलं आहे. आणि अशा तापमानामध्ये काही लोकांना पाण्याचाही प्रॉब्लेम असल्यामुळं किंवा माल टिकत नसल्यामुळं बाजारपेठेमध्ये असे काही माल येत असतील तर नक्कीच त्याचा चांगल्या मालावरती परिणाम होतोय. परंतु ज्याला ज्याला पाणी आहे, माल टिकून राहू शकतो, अशांनी माल विरळतेच ठेवा. कारण आता जर जाग्यावरती कोण सांगतं एकशे साठनी मागितलं होतं पण आता एकशे तीस रुपये, एकशे चाळीस मागतायत किंवा दीडशे एकशे चाळीसनी मागत होतं त्याला एकशे दहा एकशे वीस रुपयांनी मागतायत, पण गडबडून जाऊ नका. मी एकच सांगेल की जाग्यावरती घेणारा हा रिजेक्शन करूनच माल घेतो आणि मार्केटमध्ये आपण ज्यावेळेस माल पाठवतो तो झिरोपासून हिरोपर्यंत सगळे माल व्यवस्थित विकले जात आहेत. त्यामुळं आता डाळिंबाला तरी मंदी होणार नाही, याचं कारण मी नेहमीच सांगतो की चार दोन दिवसाची मंदी येईल जाईल, पण गडबडून जाण्याचं कारण काहीच नाहीये. कारण डिसेंबर आणि जानेवारीमध्ये कळी सेटिंग झालेली नाही हे मी वारंवार आपल्याला यासाठी सांगतो. मधमाशांचं प्रमाण हे खूप कमी झालं होतं आणि नोव्हेंबरची सुद्धा पावसाची परिस्थिती, थंडीची परिस्थिती ह्याच्यात सुद्धा सेटिंग कमी अधिक झालेले आहेत. या टायमिंगला माल वाढले पाहिजे होते, अजून माल वाढले नाहीत, परंतु पंधरा वीस दिवसांनी थोडेसे माल वाढतील, पण ग्राहक पण वाढणार आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जे जाग्यावर देण्याला जेव्हा सुरुवात आपली मनस्थिती झाली होती, परंतु आता रेट कमी झाला म्हणून ते कमी मागत असतील तर बिलकुल घाबरायचं नाहीये. रेट हे चांगलेच राहतील, त्यासाठी थोडासा माल विरळून विरळून मार्केटमध्ये काढा. आणि आता सध्या लवकर गाडी जर आली तर लोकलचं ग्राहक हे सकाळी इथलं चार पाच वाजता निलाव होत असल्यामुळं काही आपण भाजीपाल्याच्या गाडीत माल पाठवतो त्यावेळेस ती गाडी लेट पोहोचते, त्यामुळं पाठीमागं डाळिंब आपण गाडीमध्ये ठेवा आणि ताबडतोब डाळिंब यार्डला माल उतरवा. आणि बऱ्यापैकी लोकलचं ग्राहक आणि परराज्यात जाणारा ग्राहक हे आपल्याला मिळू शकतं, कारण परराज्यातलं ग्राहक इथून देशभरात रेल्वेने माल पाठवतो आणि लोकलचं ग्राहक हे इतर ठिकाणी वितरित भाजीपाला फळांच्या गाड्यामध्ये माल वितरित होतो, मॉललाही माल जातो. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, आपल्याला दोन्ही ग्राहकांची सध्या गरज आहे, लोकल आणि परराज्यातलं ग्राहक. आणि आता परराज्यातलं ग्राहक हे पुण्यामध्ये वाढायला लागलेलं आहे आणि लवकरच आपण Nashik चंही मार्केट चालू करू, परंतु तिकडनं ग्राहक Rajasthan आणि Gujrat मधून जोपर्यंत डायव्हर्ट होत नाही तोपर्यंत आपल्या मालाची हेळसांड होऊ नये म्हणून आपण पुण्याचं एकच मार्केट सध्या चालू ठेवलेलं आहे. त्याचाही आपल्याला नक्कीच फायदा व्हावा या अपेक्षेनं मी ही व्हिडिओ बनवत आहे. आणि म्हणून शेतकरी वर्गाने आता घाबरून जायचं कारण नाही. बाजार किती मंदी होते Rajasthan चा, Gujrat चा, पण महाराष्ट्रातल्या मालाचं डिमांड हे पूर्ण देशात हे टिकून असतं आणि बऱ्यापैकी ज्याला पाणी आहे, आतून लाल दाणा आहे, त्याचा रेट हा नक्कीच जास्त मिळेल. आणि बऱ्यापैकी ज्याचा आतमधून पांढरा दाणा आहे, बाहेरून सुकला असेल किंवा पाण्याची कमतरता असेल, त्याचा नाईलाज असेल, त्यांनी माल काढा, पण शक्यतो कवळा माल, कच्चा माल काढू नका. आणि आता सध्या सनबर्निंगचे जे माल आहेत त्याचं थोडंसं डिमांड महाराष्ट्रात नक्कीच कमी आहे, कारण सनबर्निंगचा माल हा Rajasthan मधून जास्त जातोय आणि एक दहा बारा दिवसात सनबर्निंगचे माल तिकडले कमी होतील आणि महाराष्ट्रातला सनबर्निंग जरी असेल तर तो तजेलदार असतो, त्याचं डिमांड हे चांगलं राहतं आणि म्हणून त्या मालाच्या अगोदर आपला माल विकला जातो. आणि बऱ्यापैकी ट्रान्सपोर्टिंगला रेल्वेनी माल जात असल्यामुळे दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी विक्री होत असल्यामुळं महाराष्ट्रातलाच माल हा ग्राहक वेगवेगळ्या राज्यामध्ये माल पसंत करतोय. त्यामुळं मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की थोडीशी गाडी लवकर आणा, डाळिंब यार्डला पहिल्यांदा माल खाली करा, जर भाजीपाला असेल तर नंतर खाली करा आणि सेपरेट गाडी असेल तर गाडी लवकर येऊ द्या, कारण उत्तर महाराष्ट्रातून सुद्धा धुळे असेल, Nashik असेल, वेगवेगळ्या जिल्ह्यातनं जालना असेल, या भागातनंही माल आता पुण्याकडे येतोय, त्यांनी थोडीशी गाडी लवकर आणा. आणि पश्चिम महाराष्ट्रातले गाडीवाले हे पुण्याकडे नेहमीच येतात, त्यांना इथली पद्धत नक्कीच माहिती आहे. परंतु आपल्याला ह्या सूचना मी यासाठीच देतोय की दोन चार दिवस हे आपल्याला कम अपडाऊन दिसेल, कारण पाऊस होतोय, बाकीच्या फळांना मंदी होते, आपण गडबडून जातोय. गडबडायचं कारण नाही, बाजार चांगले राहतील आणि इथून पुढचा हा सीझन सुद्धा चांगला राहील, कारण बऱ्यापैकी सेटिंग सुद्धा सगळीकडे कमी असल्यामुळं आपण घाबरून जाऊ नका. ज्यांना सेटिंग चांगली आहे ते खूप भाग्यवान आहेत, ज्यांना पाणी आहे बऱ्यापैकी त्याचा माल तजेलदार आहे, त्याचे रेट कदापिही पडणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. म्हणून सद्यस्थितीची माहिती देत असताना विशेष आनंद होतोय की Rajasthan चा माल कमी होत असताना महाराष्ट्रातल्या मालाचं डिमांड हे वाढू लागत असताना आपल्याला जाग्या कोणी जर फसवत असेल तर फसू नका, मोकळं मार्केटला या, मार्केटचा अभ्यास करा आणि माल विरळून विरळून चार आठ दहा दिवस हे वात मधला पिरियड आपण पूर्ण करा आणि नंतर जेवढा माल काढता येईल तेवढा काढा. पण आता घाबरायचं कारण नाही, रेट हे चांगलेच राहतील, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.